अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील एकदरा हे छोटेसे गाव, परंतु शाळेचा सुट्टीचा दिवस असल्याने मुले खेळण्या बागडण्यात व्यस्त असतात. त्यातीलच हा एक खेळ म्हणून गावातील वार्ड क्रमांक 1 मधील साहेबराव सेंबेकर यांच्या घरासमोरील रोडवरती कचरा साचलेल्या नाली व रोडवरती साचलेले पाण्याचे डबके व किचड पाहून कागदावर स्वच्छ भारत मिशनचा बोर्ड तयार करून आपसांमध्ये खेळ खेळत आजूबाजूच्या घरांना व ग्रामपंचायतला काही जनतेच्या आरोग्याविषयी व गावातील रोगराई मुक्त हागणदारी मुक्त करण्याविषयी, गावात स्वच्छता ठेवणे या सर्व विषयावर खेळ खेळण्यातून ते अज्ञान विद्यार्थी सुज्ञ ग्रामपंचायतला ग्रामस्वच्छतेचा संदेश खेळण्यातून देत असल्याचे निदर्शनात आले आहे. यावरून गावाच्या आरोग्याकरिता एकदरा येथील ग्रामपंचायत गावाच्या विकासासाठी व आरोग्यासाठी किती सुज्ञ व सक्षम असावी यावरून अनुमान केले जाते. यावेळी सहजरित्या खेळ खेळत असलेले विद्यार्थी अज्ञात बालक आराध्या सत्यपाल काळबांडे वर्ग तिसरा, दीपाली दीपकराव शृंगारे वर्ग तिसरा, पारू सत्यपाल काळबांडे अंगणवाडी, रुचिका महादेव सुरजुसे अंगणवाडी, साहिल महादेव सुरजुसे वर्ग दुसरा आदींना सहभाग घेतला होता. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, वरुड.
भारताला स्वच्छ ठेवा. तुम्ही न जर भारताला स्वच्छ ठेवले तर तुमचंच भलं होणार, अन्यथा तुमचं भलं होणार नाही. नाल्या, नद्या आणि तेच पाणी आपण वापरायला घेतो, मग तुम्हाला बिमारी होते. मग तुम्हाला पाहिजे का की तुम्हाला सर्दी, खोकला, ताप आणि अनेक तऱ्हेच्या बिमाऱ्या व्हाव्या, तर प्लास्टिकचा वापर करू नये.